Dehradun, उत्तराखंडमधील सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर हे इचलकरंजी दौऱ्यावर आले आहेत. यानिमित्त भारतीय संस्कृती जपण्यासाठी कार्यरत असलेल्या इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्सच्या वतीनं डॉक्टर खट्टर यांचं "आदि अनादी अनंत सनातन" या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर खट्टर यांनी धर्मांधांशी लढण्याऐवजी सनातन धर्माचा प्रचार करणारे आणि त्यांचे भक्त एकमेकांविरोधात लढत आहेत. यामुळे स्वतःला उंचावण्याच्या स्पर्धेत सनातन धर्माचं नुकसान होण्याचा धोका आहे. सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवून घेत असलं तरी प्रत्यक्षात हिंदुत्ववादी संघटनाच सरकारला बळ देत आहेत. भाषा, प्रांत किंवा जातीचा भेदभाव न बाळगता हिंदू संघटनांना बळकट करण्यासाठी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. पोलिसांची नजर नेहमीच केवळ हिंदुत्ववादी प्रचारकांवरच असते. या उलट इतर धर्मीयांच्या फतव्यावर मात्र कोणतीही कारवाई केली जात नाही. हा उघड उघड पक्षपातीपणा आहे. ऑपरेशन सिंदूरची चर्चा केली जाते, मात्र बीसीसीआय कोट्यावधींच्या निधीसाठी पाकिस्तान विरुद्ध सामना खेळवते. हा दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. तरुणांनी आपल्या संस्कृतीचं योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी राजतिलक लाहोटी, अरविंद कुलकर्णी, सनतकुमार दायमा, रोहन हेरलगे, शिवदयाल पलोड, सौरभ काबरा, सागर लखोटिशा, राहुल बाहेती यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.